MH52 News, आवाज जनतेचा.
मुंबई पोलीस गुलाब अमरसिंग पवार यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन. चतुर्भुज शिंदी गावावर शोककळा. शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. चाळीसगाव प्रतिनिधी. MH52 News Live. Mumbai येथे कार्यरत असलेले महाराष्ट्र पोलीस दलातील कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचारी गुलाब अमरसिंग पवार यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने अकस्मात निधन झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. त्यांच्या निधनामुळे चतुर्भुज शिंदी गावासह संपूर्ण चाळीसगाव तालुक्यात शोककळा पसरली आहे. गुलाब अमरसिंग पवार हे चाळीसगाव तालुक्यातील चतुर्भुज शिंदी येथील सुपुत्र असून त्यांनी सन 1997मध्ये महाराष्ट्र पोलीस दलात प्रवेश केला होता. आपल्या प्रदीर्घ सेवाकाळात त्यांनी प्रामाणिकपणे व निष्ठेने कर्तव्य बजावले. सध्या ते वरळी हेडक्वार्टर, मुंबई येथे महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत होते. दिनांक 24/1/2026 रोजी काही कौटुंबिक व सामाजिक कार्यक्रमानिमित्त ते चाळीसगाव येथे आले होते. दरम्यान रात्री सुमारे 3 वाजेच्या सुमारास त्यांना अचानक तीव्र हृदयविकाराचा झटका आला. तातडीने उपचारासाठी प्रयत्न करण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच त्यांचे दुर्दैवी निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर आज दिनांक 25/1/2026 रोजी सायंकाळी 5 वाजता त्यांच्या मूळ गावी चतुर्भुज शिंदी येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्यासह चाळीसगाव व जळगाव जिल्ह्यातील पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस दलाच्या वतीने दिवंगत गुलाब अमरसिंग पवार यांना अखेरची मानवंदना देण्यात आली. कर्तव्यनिष्ठ, मनमिळावू आणि सेवाभावी अधिकारी म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या अचानक निधनाने पोलीस दलाने एक अनुभवी व प्रामाणिक कर्मचारी गमावल्याची भावना व्यक्त होत आहे. दिवंगत गुलाब पवार यांच्या पश्चात कुटुंबीय, आप्तेष्ट आणि सहकारी असा मोठा परिवार असून त्यांच्या दुःखात संपूर्ण परिसर सहभागी झाला आहे.
तेरी नदियों में बह जावां, तेरी फसलों में लहरावां, इतनी सी है दिल की आरज़ू.
वीरों में प्राण गंवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद।
चोकर सलामी शत. चोकर बाजू छत. सलामी छत. चोकर चोक छत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. चोकर सलामी छत. चोकर बाजू छत. चोकर खड़े खडे एक गोली फर. पेश खर फर निर्भर. पेश खर फर निर्भर. पेश खर फर खाली कर. चोकर बाजू छत. 1, 2, 3. चोकर अंतिम चक्कर सलामी देगा. सलामी छत.
शुकर बाजू छत, शुकर बगाल छत. शुकर बाजू छत, शुकर गाव खाली.